बुलेटिनमध्ये सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी Badlapur प्रकरणासंदर्भातली. Badlapur प्रकरणाच्या तपासावरून हायकोर्टानं पोलिसांचे कान टोचलेत. पोलिसांनी घटनेची गंभीर दखल घेतली नाही असं निरीक्षण हायकोर्टानं नोंदवलं. Badlapur पोलिसांच्या कारभारावर कोर्टानं तीव्र नाराजी व्यक्त केली. आरोपपत्र घाईत दाखल करू नका असे निर्देश SITला देण्यात आलेले आहेत. घटनेची सखोल चौकशी करण्याचे आदेशही मुंबई हायकोर्टानं दिलेत. पोलिसांनी प्रत्येक तपासाकडे गांभीर्यानं पाहावं, आरोपपत्र घाईने दाखल करण्याची चूक करू नये असंही हायकोर्टानं पोलिसांना सुनावलेलं आहे. Badlapur प्रकरणी आरोपी फरार असल्यानं कोर्टानं नाराजी व्यक्त केली. Badlapur प्रकरणी उच्च न्यायालयात दाखल सुमोटो याचिकेवर सुनावणी झाली. अद्याप फरार आरोपी न सापडल्यानं उच्च न्यायालयानं नाराजी व्यक्त केली आहे. फरार आरोपी अद्याप न सापडणं ही खेदाची बाब आहे असं कोर्टानं म्हटलेलं आहे. तपास यंत्रणेच्या कारभारावर उच्च न्यायालयानं नाराजी व्यक्त केली. Badlapur प्रकरणावर सुमोटो याचिकेवरील सुनावणी दरम्यान हायकोर्टानं पोलिसांना चांगलंच सुनावलंय. घाईनं आरोपपत्र दाखल करू नये, प्रत्येक तपास गांभीर्यानं करावा, पोलिसांनी Badlapur घटनेची सखोल चौकशी करावी असे निर्देश हायकोर्टानं दिलेले आहेत. तसंच पोलिसांनी प्रत्येक तपासाकडे गांभीर्यानं पाहावं, Badlapur प्रकरणाची पोलिसांनी गंभीर दखल घेतली नाही याकडेही कोर्टानं लक्ष वेधलेलं आहे. तसंच Badlapur प्रकरणातील आरोपी फरार असणं ही खेदाची बाब असल्याचं देखील उच्च न्यायालयानं म्हटलेलं आहे. पोलिसांच्या कारभारावर उच्च न्यायालयानं नाराजी व्यक्त केलेली आहे. आपण याबाबत अधिक माहिती घेऊया. आमच्याबरोबर आहेत आमच्या प्रतिनिधी भाग्यश्री प्रधान आचार्य. भाग्यश्री, हायकोर्टानं आज पोलिसांच्या कारभारावर ताशेरे ओढलेले आहेत. काय नेमकं आजच्या सुनावणीमध्ये झालंय?
नक्कीच हेमाली, आपण बघतोय की ही जी होती आजची तिसरी सुनावणी होती. पहिल्या दोन सुनावण्या झाल्या, त्यामध्ये देखील पोलिसांवर हायकोर्टाने ताशेरे ओढलेले पाहायला मिळाले आणि आजच्या तिसऱ्या सुनावणीमध्ये देखील पोलिसांवर ताशेरे ओढलेले पाहायला मिळाले. यावेळी हायकोर्टाने पोलिसांचे कान टोचले आणि पोलिसांनी या घटनेची जी आहे ती गंभीर दखल घेतली नाही असं देखील हायकोर्टाने सांगितलेलं आहे. Badlapur पोलिसांच्या कारभारावर अक्षरशः तीव्र नाराजी त्यांनी व्यक्त केली. आरोपपत्र देखील घाईत दाखल करू नका, SITला त्यांनी निर्देश दिलेले आहेत. घटनेची सखोल चौकशी करण्यासाठी देखील त्यांनी सांगितलेलं आहे. तसेच पोलिसांनी प्रत्येक तपासाकडे गांभीर्यानं बघावं असं देखील त्यांनी म्हटलंय. या संदर्भात आणखीन एक हेमाली सांगू इच्छिते की काल देखील Badlapur पोलीस स्टेशन बदलापूरची एक केस हायकोर्टात आली होती आणि ती जी केस होती ती हत्या करण्याची केस होती आणि आरोपी जो आहे तो सेटल होण्यासाठी प्रयत्न करत होता आणि तसा जबाब पोलिसांनी हायकोर्टाला दिला, त्यावेळी देखील हायकोर्टाने बदलापूर पोलिसांच्या कारभारावर आक्षेप नोंदवलेला पाहायला मिळाला होता. आणि आज पुन्हा पोलिसांच्या जो कारभार आहे त्याच्यावर हायकोर्टाने प्रश्नचिन्ह उपस्थित केलेला आहे. आरोपपत्र घाईनं दाखल करण्याची चूक करू नका असं देखील हायकोर्टने सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे बदलापूर प्रकरणी जो आरोपी फरार आहे तर त्याच्याबद्दल नाराजी देखील त्यांनी व्यक्त केली आणि जो अद्याप फरार आरोपी न सापडल्याने उच्च न्यायालयाने जी नाराजी व्यक्त केली त्याच्यावर देखील खेदाची बाब आहे ही असं देखील कोर्टानं म्हटलेलं पाहायला मिळालंय. हेमंत.
धन्यवाद भाग्यश्री, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.